परतवाड्यातील अंजनगाव मार्गावरील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी संशोधन केंद्राच्या शेतात आजही ब्रिटिशकालीन दारूगोळा साठवण्याची इमारत जड अवस्थेत पाहायला मिळते. ही ऐतिहासिक इमारत ब्रिटिश काळातील महत्वाचा वारसा असून त्याला जतन करण्याची नितांत गरज आहे. मात्र दुर्लक्षांमुळे आता या वास्तूचा ऱ्हास होत आहे.
ब्रिटिश सरकारने अचलपूर कॅम्प म्हणून ओळखल्या जाणाऱ्या परतवाडा येथे अनेक महत्त्वाची सरकारी कार्यालये स्थापन केली होती. यामध्ये उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांचा बंगला, एस डी ओ ऑफिस, तहसील कार्यालय आणि इतर प्रशासनिक इमारती होत्या. त्याच काळात या भागातील घनदाट जंगलांमध्ये वीज गतिरोधक असलेली ही इमारत बांधली गेली होती, जिथे ब्रिटिश अधिकारी आपला दारुगोळा साठवायचे. त्या काळी या ठिकाणी सुरक्षेसाठी चार बंदूकधारी गार्ड तैनात केले जायचे, जेणेकरून क्रांतिकारक या ठिकाणी कोणतेही नुकसान करू शकणार नाही. मात्र आज या ऐतिहासिक वास्तूची दुरावस्था झालेली आहे. विशेषतः इमारतीतील धातूंचे स्तंभ चोरीला गेल्याची माहिती असून याबाबत अद्याप कोणतीही तक्रार पोलिसात नोंदविली गेली नाही. इतिहास सांगतो की अशा वास्तू पिढ्यानपिढ्या जतन करणे आवश्यक असते. मात्र प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ही ऐतिहासिक इमारत नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे या वास्तूचे जतन होण्यासाठी तातडीने उपाययोजना होण्याची गरज आहे.
येथील भ भगवंतराव शिवाजी पाटील महाविद्यालयाच्या बाजूला डॉक्टर पंजाबराव कृषी संशोधन केंद्र आहे. या केंद्रामध्ये प्राचीन ब्रिटिश काल कालीन दारू दारुगोळा केंद्र आहे आणि हा दारुगोळा ब्रिटिश कुठे ठेवत होते, त्यासाठी पंजाबराव देशमुखच्या शेतामध्ये आम्ही एक इमारतीचा शोध लावला, जिथे ब्रिटिशकालीन दारुगोळा ठेवण्याचा जो स्थान होतं ती इमारत, ती वास्तू आम्ही आज सिटी न्यूजच्या सर्व दर्शकांना दाखवत आहे. विशेष म्हणजे त्या काळामध्ये वीज गतिरोधक वास्तू ती तयार केलेली असून तिथे चारही ठिकाणी सुरक्षा गार्ड होते आणि विशेष म्हणजे ब्रिटिश लोक परतवाडा येथील अचलपूर कॅम्प या नावाने ओळख ओळखल्या जाणाऱ्या या ठिकाणी आपला दारुगोळा साठवत होते, जेणेकरून क्रांतिकारी किंवा दुश्मन कोणत्याही प्रकारचे ते दारुगोळ्याला नुकसान पोहोचवणार नाही या प्रकारचं तिथे सुरक्षेचे सर्व व्यवस्था आहे. आणि या वास्तूला कुठेतरी आता जतन करून आपल्या येणाऱ्या पिढीला, युवा पिढीला सुद्धा माहीत पडायला पाहिजे की कशा प्रकारे वीज गतिरोधक इमारत तयार केलेली आहे. मी कॅमेरा पर्सन श्लोकसोबत हितेश किल्लेदार, सिटी न्यूज, परतवाडा.
इतिहास हा केवळ पुस्तकांमध्ये बंद करून ठेवायचा नसतो, तर तो जतन करून पुढच्या पिढीला दाखवायचा असतो. परतवाड्यातील ब्रिटिशकालीन दारूगोळा साठवण्याच्या इमारतीला आज संवर्धनाची गरज आहे. जर वेळीच उपाययोजना केली नाही तर हा अमूल्य वारसा काळाच्या ओघात नष्ट होईल. आता प्रशासकीय यंत्रणा आणि स्थानिक नागरिकांनी मिळून या वास्तूच्या जतनासाठी पुढाकार घ्यायला हवा.